आप हमको सिखाएगा और आप किरपा पर जीते है, मैं अकेला लढता हूं. हे वाक्य होतं एका खासदाराचं संसदेत शपथ सुरू असताना एका केंद्रीय मंत्र्याला उद्देशून. झालं असं की संसदेत खासदारांचा शपथविधी सुरू होता. अशातच एक नाव पुकारलं गेलं, राजेश रंजन एलियास पप्पू यादव, बिहारच्या पूर्णियाचे अपक्ष खासदार. पप्पू यादव यांनी प्रणाम पूर्णिया प्रणाम बिहार म्हणत मैथिली भाषेत खासदारकीची शपथ घेतली. शपथ घेतल्यानंतर त्यांनी नीट परीक्षा पुन्हा घ्यावी, बिहारला विशेष राज्याचा दर्जा देण्यात यावा याबद्दल घोषणा दिल्या. त्यांना हंगामी लोकसभा अध्यक्षांनी रोखण्याचा प्रयत्न केला आणि त्याचवेळी सत्ताधारी बाकांवर बसलेले संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी पप्पू यादव यांना हटकण्याचा प्रयत्न केला. हंगामी अध्यक्षांशी हात मिळवता मिळवता पप्पू यादव किरेन रिजिजूंना म्हणाले, छट्टा बार सांसद हूं, आप हमको सिखाएगा और आप कृपा पर जीते हैं, मैं अकेला लड़ता हूं, independent M P for the time, you do not tell me. एवढं बोलून पप्पू यादव निघाले. शर्टाची सगळी बटणं उघडी, आतमध्ये हॅशटॅग रिनीट असं लिहिलेला टी शर्ट आणि दोन मिनिट आधी राडा झाला असला तरी चेहऱ्यावर तोंडभर हसू. पप्पू यादव यांचा शपथ घेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि प्रश्न पडला, ते आहेत कोण? शपथविधी झाल्यानंतर माध्यमांशी बोलतानाही त्यांनी नीट परीक्षा पुन्हा झाली पाहिजे, बिहारला विशेष राज्याचा दर्जा मिळाला पाहिजे या आपल्या मागण्या बोलून दाखवल्या. सगळ्या पक्षांचे खासदार आपापल्या नेत्यांची चमचेगिरी करतात असं विधानही केलं. आता थोडं शोधल्यावर दिसतंय पप्पू यादव भाजप आणि मोदींना थेट टार्गेट करतात. हुकुमशाही ते हिंदू राष्ट्र सगळ्यावर बोलतात. कधी राहुल गांधींचं कौतुक करतात तर कधी त्यांच्यावरही टीका करतात. बरं, संसदेत संसदीय कार्य मंत्र्यांनाच तुम्ही मला शिकवणार का असं म्हणतात. साहजिकच दुसरा प्रश्न पडला, त्यांची ताकद आहे तरी किती? दोन्ही प्रश्नांची उत्तरं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. बिहारच्या बऱ्याच बाहुबली नेत्यांची स्टोरी आधी घरची गरिबी, मग एक चुकीचा निर्णय, मग गुन्हेगारी करत वर्चस्व आणि मग राजकारण असे असते. पप्पू यादव यांच्या स्टोरीत जरा ट्विस्ट आहे. त्यांच्या घरची परिस्थिती सुरुवातीपासून चांगली, आजोबा आणि वडील यांच्या नावावर जमिनी, त्यामुळे शिक्षण पूर्ण केलं असलं तरी कॉलेजमध्ये ओळख खुंखार असल्यामुळेच, एकदम मिर्झापूरच्या मुन्ना भैयासारखी. पण मुन्ना भैयाला ताकदीचा गैरवापरही नेमका कसा करायचा याबद्दल आयडिया नव्हती, पप्पू यादव नव्हती. त्यांचं गणित जमलं लालू प्रसाद यादव यांच्यासोबत. एकोणीसशे पंच्याऐंशी नंतरचा काळ, लालूंचं राजकारण फॉर्मात होतं आणि पप्पू यादवही. या काळात लालूंच्या ताकदीमागं पप्पू यादवची दहशत आहे असं बोललं जायचं, कारण पप्पू यादव यांच्यावर त्या काळात आरोप व्हायचे इलेक्शन वेळी बूथ कॅप्चर करण्याचे, जिथून लालूंच्या पक्षाला कमी मताधिक्य मिळेल तिथल्या मतपेट्यात चोरून नेण्याचे. पण आरोप फक्त एवढेच नव्हते. बिहारच्या राजकारणातले दुसरे बाहुबली आनंद मोहन विरुद्ध पप्पू यादव ही वर्चस्वाची लढाई जुनी, ज्यातून कित्येक खून पडले.
या दोघांमधल्या वादाला जातीय संघर्षाची किनार सुद्धा होती. जवळपास शंभर हत्या या काळात घडून आल्या. किडनॅपिंग आणि तीनशे सातशे गुन्हेही प्रचंड झाले. मग आलं एकोणीसशे नव्वदचं वर्ष. बिहारमध्ये विधानसभा निवडणुका झाल्या आणि एक पंचवीस वर्षांची व्यक्ती पहिल्याच प्रयत्नात आमदार म्हणून निवडून गेली. मतदारसंघ होता माधेपुरामधला सिंगेश्वर आणि आमदार निवडून आलेला अपक्ष, नाव पप्पू यादव. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी पप्पू यादव पहिल्यांदा आमदार झाले, पण वर्षभरासाठीच, कारण वर्षभरानं त्यांनी लोकसभा निवडणुका लढवल्या आणि त्यात जिंकले. पण निवडणुकीदरम्यान हिंसाचार आणि बूथ कॅप्चरिंग झाल्यानं निवडणूक रद्द करून पोटनिवडणुका झाल्या, ज्यात बाजी मारली पुन्हा पप्पू यादव यांनी. एकोणीसशे शहाण्णवला त्यांनी पुन्हा एकदा पूर्णियामधून बाजी मारली, पण यावेळी अपक्ष नाही तर समाजवादी पक्षाच्या तिकिटावर. मग आलं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचं वर्ष. बिहारमध्ये माकपचे नेते अजित सरकार यांचं प्रस्थ होतं, त्यांची लोकप्रियताही वाढत होती. पण अशातच एक बातमी आली, अजित सरकार यांची हत्या झाल्याची. अजित सरकार, त्यांचा ड्रायव्हर आणि असफुल्ला खान नावाचा साथीदार यांच्यावर खुंखार गोळीबार झाला आणि जागीच तिघांचाही मृत्यू झाला. पोलीस तपासात या हत्येच्या आरोपात नाव पुढं आलं खासदार पप्पू यादव. लोक पप्पू यादव हे नाव घ्यायला, त्यांच्याबद्दल बोलायला घाबरायचे. खासदार झाले असले तरी पप्पू यादव हे नाव त्यांना दबंग म्हणूनच माहिती होतं. पण अजित सरकार प्रकरणात खटला उभा राहिला, जेलमध्ये जावं लागलं. दोन हजार आठ मध्ये गुन्हा सिद्ध झाला आणि कोर्टानं दोन हजार चार मध्ये तिसऱ्यांदा खासदार झालेल्या पप्पू यादव यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. त्यांची खासदारकी रद्द झाली. त्यांनी आईला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं, पण आईचा पराभव झाला. लोकांना वाटलं पप्पू यादवांचं राजकारण संपलं, पण तसं घडलं नाही. जेलमध्ये असले, जन्मठेपेची शिक्षा भोगत असले तरी पप्पू यादव जेलमध्ये निवांत असल्याच्या, त्यांच्याकडे फोन असल्याच्या, लोकांच्या गाठीभेटी होत असल्याच्या बातम्या यायच्या. आपल्या दोन महत्वाच्या सहकाऱ्यांसोबत जेलमध्ये असूनही बिहारमधलं पप्पू यादव नेटवर्क अबाधित होतं. दोन हजार तेरा मध्ये पटना हायकोर्टानं पप्पू यादव पुराव्याअभावी निर्दोष असा निर्वाळा दिला. पप्पू यादव बाहेर आले आणि खरा खेळ सुरू झाला. कुठल्याही गुन्हेगारासाठी जेल एंट्री होणं म्हणजे ताकद वाढवण्याची संधी मिळणं अशी टीका कायम केली जाते. पण राजकीय नेते जेलमधून बाहेर आल्यावर ही ताकद सहानुभूतीमध्ये शिफ्ट करतात. पप्पू यादव यांनी सुरुवातीला तेच केलं. द्रोहकाल का पाथिक या नावाचं पुस्तक लिहिलं. राजकीय नेत्यांवर आरोप केले. आपल्यावर सुरुवातीपासून कसा अन्याय झाला हे सांगण्याचा प्रयत्न केला, पण पॅटर्न फारसा यशस्वी ठरला नाही. दोन हजार चौदा मध्ये ते आरजेडीच्या तिकिटावर खासदार म्हणून निवडून आले. पाचव्यांदा खासदार म्हणून शपथ घेतली, पण त्यानंतर त्यांचं आणि तेजस्वी यादव यांचं फाटायला लागलं. दोन हजार पंधरा मध्ये पप्पू यादव आरजेडी पासून लांब झाले आणि त्यांनी स्वतःच्या पक्षाची घोषणा केली, जन अधिकार पार्टी. पण या नव्या पक्षाला बिहारच्या विधानसभेच्या राजकारणात टिकता आलं नाही. मग विषय लोकसभेचा होता, दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचा. पण यावेळी पप्पू यादव पॅटर्न चालला नाही. लोकांमध्ये दहशत होती, भीती होती, पण पप्पू यादव यांना भीतीच्या जोरावर मतं फिरवता आली नाहीत.
पक्षाचा आधार नसताना पप्पू यादव जिंकून येत नाहीत अशी चर्चा रंगली. माधेपुरामधून पप्पू यादव पराभूत झाले, त्यांची पत्नी पराभूत झाली. पण दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर पप्पू यादव थांबले नाहीत. आपल्या नावावर एक्केचाळीस केस पेंडिंग आहेत आणि पंधरा केसमध्ये आपल्याला बेल मिळाली आहे अशी माहिती त्यांनी दोन हजार एकोणीसला आपल्या शपथपत्रात दिली होती. पण दोन हजार चोवीसच्या इलेक्शनची तयारी करताना यादव यांनी गुन्हेगारीची लाईन मागे ठेवली. सुरुवातीच्या काळात प्रचार करताना त्या आपल्यासोबत बंदुका घेतलेली माणसं घेऊन रॅली काढायचे, पण आता जुना पॅटर्न चालणार नव्हता. त्यामुळं पप्पू यादव फिरायला लागले टू व्हीलरवर, त्यांच्या हार्ले डेव्हिडसनवर. यामुळे दहशत कमी झाली का नाही हे माहीत नाही, पण लोकप्रियता मात्र नक्कीच वाढली. पप्पू यादव यांनी सगळ्या बिहारमध्ये एक दौरा काढला. लोक त्यांना भेटायची, कामं सांगायची. एकानं आपली एकोणीस लाख रुपयांची फसवणूक झाल्याचं सांगितलं. लोकांना वाटलं आता समोरच्याचा बाजार उठेल, पण पप्पू यादव यांनी फक्त एक फोन केला, शब्द टाकला आणि शांततेत प्रश्न सोडवला. नेटवर्क कायम होतं, पण पद्धत बदललेली. पण मार्च दोन हजार चोवीस मध्ये पप्पू यादव यांनी आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन केला. त्यांना काँग्रेसची उमेदवारी मिळणार अशी चिन्ह दिसायला लागली आणि जागा वाटपात ही सीट आरजेडी कडे गेली. दोन टर्मचे जनता दलाचे खासदार संतोष कुमार कुशवाह, आरजेडीच्या बीमा भारती आणि काँग्रेसकडून तिकिटाची संधी हुकलेले पप्पू यादव अपक्ष म्हणून रिंगणात उतरले. प्रचारावेळी त्यांच्या अर्जुन भवन या कार्यालयाबाहेर लोकांची गर्दी होऊ लागली. त्यांच्या सभांना, रॅलीला प्रतिसाद मिळू लागला. लॉकडाऊनमध्ये पप्पू यादव यांच्यामुळे आमचं घर चाललं. पप्पू यादव यांनी आमच्या कुटुंबातल्या सदस्यांच्या उपचाराचा खर्च केला. पप्पू यादव आमच्यापासून फक्त एक फोन लांब आहेत असं म्हणणाऱ्या लोकांनीच त्यांचा प्रचार केला. जातीय समीकरणं सुद्धा पप्पू यादव यांच्याच पथ्यावर पडली आणि पूर्णिया लोकसभेचा निकाल लागला. पप्पू यादव तेवीस हजार पेक्षा जास्त मतांनी विजयी. गँगस्टर, बाहुबली, आरोपी, फ्लॉप राजकारणी आणि रॉबिनहुड खासदार. इमेज बदलत गेली, पण पप्पू यादव टिकून राहिले. या सगळ्या काळातही त्यांच्यावर आरोप झाले, जुनी प्रकरणं चर्चेत आली. त्यांनीही एअर होस्टेसला चपलेनं मारायची धमकी दिल्याची चर्चा झाली. पण लोकांपर्यंत आणि लोकांमध्ये पोचलेल्या पप्पू यादव यांना हरवणं सोपं गेलं नाही. दोन तगडे पक्ष समोर असतानाही अपक्ष पप्पू यादव सहाव्यांदा निवडून आले, मागच्या पराभवाचे उट्टे काढून, तरुणाईमध्ये असलेल्या लोकप्रियतेचा फायदा घेऊन. पण आता अगदी शपथेच्या दिवशीच त्यांनी राडा घालून सुरुवात केली. एका बाजूला हा राडा आहे आणि दुसऱ्या बाजूला रिनीट, बिहारला विशेष राज्याचा दर्जा अशा मागण्या आहेत. त्यामुळं संसदेत पप्पू यादव यांचं जय पूर्णिया जय बिहार गाजणार की आप हमको सिखाएगा हा सत्ताधाऱ्यांना दिलेला इशारा यावरच ठरेल रॉबिनहुड पप्पू यादव सहाव्या टर्मला किती यशस्वी होणार ते. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.